नमस्कार, आज आपण आषाढी एकादशी विशेष उपवासाचे खुसखुशीत असे राजगिऱ्याचे लाडू बनवणार आहोत. काही जणांचे लाडू कडक होतात, नरम पडतात, खुसखुशीत होत नाहीत. तर भरपूर टिप्ससहित व्हिडिओ बनवला आहे. पाक ओळखण्याची योग्य पद्धत सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे लाडू बनवण्यासाठी 3 कप राजगिरा घेतला आहे, 1 कप गूळ घेतला आहे आणि थोडेसे शेंगदाणे भाजून साल काढून याचे थोडे असे जाडसर तुकडे करून घेतले आहेत. तर हे योग्य प्रमाण आहे. 3 कप राजगिऱ्यासाठी 1 कप गूळ वापरायचा आहे. इथे मी राजगिरा घरीच कढईमध्ये भाजून त्याच्या लाह्या बनवून घेतल्या आहेत. जर तुमच्याकडे राजगिरा नसेल तर तुम्ही विकत अशा राजगिऱ्याच्या लाह्या मिळतात, ते वापरले तरी चालेल. नंतर कढई गरम झाली आहे, त्याच्यात 1 चमचाभर तूप घातलं आहे आणि गूळ घातला आहे. याच्यात 3 चमचे पाणी घातलं आहे, म्हणजे गूळ कढईला लागणार नाही. आता आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. गॅस बारीक ठेवायचा आहे आणि सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. तर बघू शकता गूळ वितळायला सुरुवात झाली आहे. इथे आपण पाक चेक करून पाहूया. तर वाटीमध्ये पाणी घेतलं आहे, त्याच्यात थोडेसे गुळाचे ड्रॉप टाकायचे आहे आणि 2 सेकंद थांबायचं आहे. नंतर तुम्ही गूळ पाहू शकता, गुळाची गोळी बनत आहे. जर तुम्हाला लाडू एकदम सॉफ्ट पाहिजे असेल तर या स्टेजला गॅस बंद करून राजगिरा घालायचा आहे, परंतु तसे लाडू नंतर नरम पडतात, त्यामुळे गुळाचा पाक आपल्याला इथे कडक बनवायचा आहे. गॅस बारीकच ठेवला आहे. आणखी 2 मिनिटांनी आपण पाक चेक करून पाहूया. तर इथे तुम्ही पाहू शकता पाक आपला झाला आहे, गूळ तुटत आहे आणि वाटीमध्ये टाकल्यानंतर आवाज येत आहे. तर असाच पाक आपल्याला लागणार आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि राजगिरा आणि शेंगदाणे याच्यात घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाक कडक होईपर्यंत जर शिजवला तरच लाडू आपले खुसखुशीत होतात. जर अगोदरच तुम्ही त्याच्यात राजगिरा घातला तर तसे लाडू ते मऊ पडतात. तर इथे कढई मी खाली उतरून घेतला आहे आणि गरम गरम मिश्रण असतानाच लाडू बांधायचे आहे. तर हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि लाडू आपल्याला इथे बनवून घ्यायचे आहेत. तर लाडू बनवताना हाताला चटकेसुद्धा असतात. जर तुमच्याकडे कोणी दुसरं असेल तर दोघांनी मिळून लाडू बांधायचे. मिश्रण थंड झाल्यानंतर लाडू वळला जात नाही, त्यामुळे गरम असेपर्यंतच पटापट लाडू बनवायचे आहेत. तर पाण्याचा हात लावल्यामुळे लाडू आपल्याला व्यवस्थित बांधता येतो, हाताला पोळत नाही. तर इथे बघू शकता लाडू मी एक वळून घेतला आहे. तर अशाच पद्धतीने मी इथे सर्व लाडू बनवून घेते.
जर तुम्हाला लाडू बनवायला अवघड वाटत असेल तर ताटाला तूप लावून हे मिश्रण ताटामध्ये सेट करून त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या. लाडू आणि वडीसाठी सेमच प्रोसिजर आहे, फक्त मिश्रण गरम असेपर्यंत लाडू वळावे लागते आणि जर वड्या पाडून घेतल्या तर हाताला चटका बसण्याची सुद्धा शक्यता नाही. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व लाडू बनवून घेतले आहेत आणि तुम्ही बघू शकता शेवटचा लाडू वळेपर्यंत सुद्धा मिश्रण हे गरम होतं, त्याच्यामुळे सर्व लाडू व्यवस्थित वळले गेले. आणि समजा तुमचे मिश्रण जास्त थंड झाले असेल तर कढई एकदा 2 मिनिटे गरम करून घ्यायची आणि नंतर लाडू बांधायचे. तर इथे माझे सर्व लाडू बनवून झाले आहेत. लहान मुलांना सुद्धा हे लाडू खूप आवडतात, एकदम खुसखुशीत तयार होतात. इथे मी एक लाडू तुम्हाला तोडून सुद्धा दाखवत आहे. लाडू खुसखुशीत तर होतातच, पण लगेच तुटले सुद्धा जातात, अजिबात कडक वगैरे होत नाहीत. बघू शकता लाडू सहज तुटत आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.